आज पटण तालुक्यामध्ये पातोळ शिवारामध्ये पाचोळ बंडाळ्यामध्ये आणि मुरमा गावात आ, मी सायनाथ जे फाण्यागडी शेतकरी मी एक हजार झाडं मोसंबीची सध्याला काढून टाकू राहिलो कारण ह्या वर्षी इतका पाऊस झाला इतका पाऊस झाला का असं मुसं, नासंबीचे नुकसान झाली जो माल होता तो माल मी बारा तेराच्या पुढं व्यापाऱ्यांनी काही घेतला नाही आणि वर्षाकाठी मला त्या मोसंबीच्या झाडाला जवळपास तीन ते चार लाख रुपये खर्च आला त्याला गावारां टाकणे दहा बारा फवारणे करणे अशा खूप खर्च शेतीमध्ये मंजूर आहे रासायनिक खताचे एक तर भिडलेले गगनाला भाव जे आज चारशे साडेपाचशेला गोन्ही होती आज सतराशे अठराशे एकोणीशे दोन हजार रुपयाला गोन्हे झाली डी जी इतके मागा जे मंजुरी वाढली आणि मोसंबीला भाव नाही आणि आर्थिकदृष्ट्याने एवढं नुकसान झालं की मोसंबी पुरणा झाली आम्हाला शेतकऱ्याला म्हणून मी एक हजार झाडाचं हजार झाडं आज काढून टाकलेली तर शासनाने भाव नाही मोसंबीला बाकी सांगितलं जरा विचार केला इकडं पाटा साठला तिकडे चाळीस पंचाळीस हजारांनी भाव चालला सध्याला आणि इकडे पाचोळ परिसरामध्ये बारा तेराशे व्यापारी मागत नाही भाव आणि किल एक वेळेस मी मंडळीत मसुसंबी उतरून नेलं तर ती मंडी माझे सात रुपये किलो मोसंबंबं विकलं लेबर लोन एक बी लेबरला खर्च आला मला एकवीसशे रुपये एकवीस हजार रुपये आणि म मोसंबिकलं सात हजार रुपये काय पुरते मोसंबी म्हणून या लहान लहान लेकरसारखे जपलेली जी मोसंबी ती आज माझ्यावर काढण्याची वेळ आलेली तर शासनाने आहे तर मला काही ना काही मोबाईलला द्यावा एक हजार झाड मी आज कटिंग चालू केली पंधरा सोळा वर्ष झाड होती माझी लहान लेकरून जपलेली होती पण काढण्याची वेळ माझ्यावर आली अतिवृष्टी पावसाने